माऊली, दोघं लय निवांत बसले.
maggie खायची.
maggie?
हा.
बापरे, maggie बघ.
पप्पा.
हा.
एवढं उन्हाचं ज्यूस प्यावं वाटत आहे. हा.
झोपेतून उठले काय तुम्ही दोघं?
आम्हाला थंड पेक्षा वाटते ज्यूस बीस.
असं आहे का?
हा.
मग ज्यूस प्यायला जाऊ ना थोड्या वेळाने.
कधी?
अजून एक तासाने जाऊ. बाकी मम्मी maggie बनवती का?
हा.
मग तिला म्हणावं, झाली का नाही maggie?
Mummy, झाली का अण्णा?
येऊ राहिली 2 मिनिटात. पाणी थंड आहे का रे? हो, लय थंड आहे रे. maggie आली भाऊ तुमची.
घ्या maggie.
गरम गरम आहे ना?
ई माई माई.
येते का नाही ते चमच्यामध्ये maggie?
अरे बाबा, माहित आली बे.
नीट नीट खा.
माझी बी आली.
वाव, छान आहे ना maggie?
पप्पा, थंड प्यायचं मन राहिलं.
थंड प्यायचं मन होऊ राहिलं.
हो.
मग आता ही maggie केली, कोण खाणार?
तुम्ही. तुम्ही.
बो, मी maggie नाही खात. मी मस्त भाजी पोळी हेच खाणार.
तेच.
maggie नाही खात मी तुमच्यासारखं.
त्याला रशी होती याच्यात तर.
रशी त्याच्यात तर काहीच नाही रे माऊली, सुकी आहे एकदम maggie.
रशी आहे ना काय?
हां, तुला आहे थोडीशी. करा, फिनिश करा. आपण आहे ना ज्यूस प्यायला जाऊ गावात.
ज्यूस प्यायला.
हां हां, कोणता juice प्यायचा आहे तुला?
Yes, मँगो.
तुला?
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी. ओके, चला.
Strawberry my favourite. मला माझा तो कोणता प्यायला होता आपण परवा?
मँगो ज्यूस नाही, ऑरेंज ज्यूस.
मँगो नाही तो. नाही, तो नाही, दुसरा.
संत्रा.
संत्रा, मोसंबी ज्यूस.
मोसंबी.
हा हा, मोसंबी ज्यूस.
मोसंबी.
कोणता?
मोसंबी माझा फेवरेट आहे. तो नाही घालला, तो पिऊन पाय मोसंबी.
तेवढं आवरा, पटकन फिनिश करा.
स्ट्रॉबेरी प्यायला एवढं कोण खाल्लं?
हा.
एवढं कोण खाल्लं? तूच खाल्लं.
तूच खाल्लं. आता इथं कोण खायला? <laughs> आवरा लवकर, फिनिश करा.
हातानेच घेतो.
अशी अशी खातो का तू? हं? ऐ, तू उठ, मला बी maggie कर. वय उठ लवकर या.
असं खा, असं खायला तुला.
आता तुम्ही दोघं खात बसले maggie. आता मी माऊलीच्या मम्मीला पण आता मस्त maggie करायला लावली.
मामा,
हं?
तुम्ही तर म्हणता मी maggie बेगी नाही खात, मला भाजी पोळीच खायची.
आपण आता तुम्ही दोघं असे खायला लागले का मला तोंडाला पाणी यायला लागलं ना.
मग भाजी पोळी काय झालं?
भाजी पोळी. बरं, मी थांब, भाजी पोळी आहे का पाहतो, नसेल तर मॅगीच आणतो.
बाप्पा, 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 माझ्या तोंडाला पण आलं योगा.
हम्म.